नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज स्टुडिओमध्ये आपल्याकडे बरीच एक मोठी हस्ती आलेली आहे. Yes, hello, welcome.
Hello.
Yes, हा जो धीर गंभीर जो आवाज तुम्ही ऐकलेला आहे तो तुम्ही बऱ्याचदा मालिकांमधून किंवा अगदी दुहेरीमध्ये सुद्धा माझ्याबरोबर जो होता माझा सहकलाकार विक्रम गायकवाड, त्याचं जितकं असं नाही का भारदस्त नाव आहे ना तसाच तो दिसतो सुद्धा, आणि तसाच त्यांना इन्स्पेक्टरचा रोल केलेला दुहेरीमध्ये. त्याच्यामुळे त्याची आणि माझी ओळख जुनी. आणखी ओळख सांगायची म्हणजे त्याला अजिबात भेंडीची भाजी आवडत नाही. <laughs> काही अननेसेसरी इन्फॉर्मेशन प्रेक्षकांना आणि तुझ्या फॅन्सला दिल्यामुळे तुझी फॅन फॉलोईंग वाढूही शकते आणि जे भेंडी लवर्स आहेत त्यांनी ठरवू शकतात ते की आता विक्रमला फॉलो करायचं का.
हो, आणि निवडणुकीला उभं राहिलो तर मुद्दाम मला भेंडी हे चिन्ह पण मिळू शकतं.
क्या बात है, बोललास तू.
<laughs>
बरं, बाय the भेंडी शिवी करून टाकली माहिती ना सभ्य पुणेकरांनी. हा, भेवरूनची शिवी देता येत नाही त्याला, उगाच असं भेंडी हा असं म्हणायचं आणि मग उरकाय.
हा, भेंडी.
तेव्हा तूही देऊ शकतो शिवी म्हणून, because तुला ऑलरेडी त्याचा प्रेम आणि त्याचा मान नाही तुला भेंडीचा त्याचं, त्यामुळे त्याचं महत्व कमी करण्यासाठी तू ते करू शकतोस.
<laughs> होय.
आता हे इतकं सगळं महत्वाचं बोलल्यानंतर आपण अतिशय फालतू विषयाकडे येऊयात की तू व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट म्हणून जे काम केलेलं आहे.
<laughs>
येस, तर तू कोणत्या कोणत्या पुस्तकांना, मुळात मला सगळ्यात महत्वाचं, मला असं आतापर्यंत कोणीच नव्हतं मिळालं की ज्यांनी मालिका आणि चित्रपटांमधून काम केलंय ॲज अन ऍक्टर आणि आता ते व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट झाले, तर तू ऍक्च्युली पहिला आहेस ज्याच्याशी मी बोलतेय.
हम्म. हा.
त्यामुळे मला तर माझा तर पहिला हा प्रश्न असतो, कारण हे सगळे प्रश्न मला पडतात, त्याच्यामुळे तुझा तुला फरक काय वाटला या दोन्हीमध्ये, याच्यापासून आपण सुरुवात करूयात.
फरक म्हणजे तुमच्या समोर क्यू देण्यासाठी तुम्हाला आर्टिस्ट नसतो, त्यामुळे तुम्हाला सगळं इनॅक्ट करून तुम्हाला बोलायचं असतं. आणि त्या भावना काय आहे, आपण स्टोरीटेलमध्ये सुद्धा जे करतो तेव्हा काहीच पुस्तकं आहेत ज्यांना आपण म्युझिक दिलेलं आहे बॅकग्राऊंड, बाकी सगळं आहे ते प्लेन आहे.
बरोबर,
त्यामुळे तुम्हाला हे खूप ध्यानात ठेवावं लागतं की ऐकणाऱ्या माणसाला फक्त तुमचा आवाज येणार आहे आणि त्यातून तो एंटरटेन झाला पाहिजे.
अगदी.
आणि पुस्तकांची साईज खूप असते, आपल्याला पानं जरी दोनशे तीनशे वाटली तरी जेव्हा ॲक्च्युअल तुम्ही रिडिंग करता त्याचं, तेव्हा त्याचा वेळ काहींची बारा तास, काहीची सत्तावीस तास, काहीची पाच तास.
हम्म, अगदी.
तर पाच तास बारा तास इतका वेळ लोक एंटरटेन झाले पाहिजेत आणि त्यांना आपण जे काही बोललोय ते पुस्तक समजलं पाहिजे, हा विचार एक असतो. त्यामुळे वेगवेगळ्या शब्दांचं वजन त्या पद्धतीने पडणं खूप गरजेचं असतं.
हम्म,
त्याच्यानंतर ती भाषा जशीच्या तशी कळणं गरजेचं असतं. आपण जेव्हा समोरासमोर असतो तेव्हा एखादा शब्द स्लिप जरी झाला तरी कसं होतं की तुला कळतं मी काय सांगतोय तुला.
किंवा कॅरेक्टर त्याचं खराब आहे वगैरे असं म्हणून आपल्याला.
हा.
Sample complete. Ready to continue?